नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये मित्रांनो तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. सहाय्यक शिपाई या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. 500 जागांसाठी पदभरती सुरू झालेली आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर फक्त 10वी पास वरती तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर सॅलरीचा जर विचार केला तर 19,400 या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जागा किती निघालेल्या आहेत, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे, परीक्षेचं माध्यम काय असणार आहे, त्याचबरोबर परीक्षेचं स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. आणि तुम्ही बघू शकता बँक ऑफ बडोदा यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. ऑफिस असिस्टंट प्यून ह्या पदासाठी या रेग्युलर बेसिसवरती जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. online application start झालेले आहेत 3/5/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 23/5/2025 या तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर ऑफिस असिस्टंट प्यून या पदासाठी 500 जागांसाठी ही पदभरती घेतली जाणार आहे मित्रांनो. तर खरंच खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे तुमच्यासाठी. जर का तुमचं शिक्षण 10वी झालेलं आहे तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी स्टेट वाईज वॅकन्सीज दिलेल्या आहेत. तर आपल्याला महाराष्ट्रासाठी या ठिकाणी जागा बघायच्या आहेत. महाराष्ट्रासाठी किती आहेत तर महाराष्ट्रासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 29 जागा आहेत. कास्ट वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक कास्टचं या ठिकाणी विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. 500 जागा आहेत टोटल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे ऑफिस असिस्टंट प्यून या पदासाठी. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 500 असणार आहे. मिनिमम एज 18 इयर्स कंप्लीट असणं आवश्यक आहे. मॅक्झिमम 26 इयर्स या ठिकाणी एजची मर्यादा दिलेली आहे. कास्ट वाईज या ठिकाणी रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. शैक्षणिक पात्रता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याचबरोबर लोकल लँग्वेज स्टेट वाईज या ठिकाणी तुम्हाला येणे आवश्यक असणार आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मराठी भाषा येणे आवश्यक असणार आहे. लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. तर पे स्केल तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 19,500 मला पे स्केल दिला जाणार आहे, जो की खरंच खूप चांगला आहे पे स्केल. तुम्हाला कायमस्वरूपी नोकरीची संधी या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण एज रिलॅक्झेशन बघणार आहोत. मॅक्झिमम एज लिमिट आहे 26 इयर. कास्ट वाईज या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे, जसं की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्ष, other backward caste, non creamy layer 3 वर्ष, PWBD कॅटेगरीसाठी 10 वर्षाचं रिलॅक्झेशन दिलेलं आहे. ऍप्लिकेशन फीज किती असणार आहे तर 600 रुपये ओपन कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर EWS category, OBC कॅटेगरीसाठी 600 रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर SC, ST, PWBD, ex serviceman, त्याचबरोबर वुमन कॅन्डिडेटसाठी 100 रुपये फीज आकारलेली आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे तुमची लोकल लँग्वेजमध्ये. तर महाराष्ट्रासाठी तुम्हाला या ठिकाणी मराठी लँग्वेज मधून पेपर देता येणार आहे. मराठी भाषेमधून तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पेपर देता येणार आहे. एक्झामचं स्ट्रक्चर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 4 पेपर विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेज असणार आहे, जनरल अवेअरनेस असणार आहे, त्याचबरोबर अरिथमेटिक असणार आहे, त्याचबरोबर रिझनिंग पेपर असणार आहे. 100 क्वेश्चन 100 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. परीक्षेचं माध्यम तुम्ही बघू शकता, English, Hindi, official language of state या ठिकाणी म्हणजेच तुम्हाला मराठी भाषेतून पेपर देता येणार आहे. 80 मिनिटं या ठिकाणी तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे पेपरसाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्रासाठी पेपरचं लँग्वेज या ठिकाणी बघू शकता, इंग्लिश, हिंदी, मराठी, कोकणी अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला भाषा सिलेक्ट करता येणार आहे पेपरसाठी. त्यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे, या ऑफिशियल साईट वरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर का तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.